The Daily Update News. प्रसूती विभागात पेशंटच्या नातेवाईकांकडून केल्या जातीये पैशांची मागणी. वसंतराव नाईक शासकीय महाविद्यालयाचा प्रताप. शासकीय दवाखान्यात रुग्णांची व नातेवाईकांची होत आहे पिळवणूक. श्री वसंतराव नाईक शासकीय दवाखाना हा नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहत असून कधी सुरक्षा रक्षक तर कधी डॉक्टरांची अरेरावी असा प्रकार नेहमीच या रुग्णालयात ऐकावयास मिळतो. मात्र वार्ड क्रमांक एकोणतीस व तीस या प्रसूती वार्डात पेशंटच्या कपडे धुण्याकरता तसेच दुसऱ्या वार्डात हलवण्याकरता पेशंटच्या नातेवाईकांकडून मोठी रक्कम मागण्याचा प्रकार सरळ सुरू आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी यांना सामाजिक कार्यकर्ता चेतन राऊत यांच्याकडून निवेदन देण्यात आलेलं आहे. सविस्तर असं की दिनांक दहा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता ऋषाली मोरवाल या पेशंटची वॉर्ड क्रमांक एकोणतीस मध्ये प्रसूती झाली. त्यानंतर पेशंटला कपडे बदलून संध्याकाळी सहा वाजता दुसऱ्या वॉर्डमध्ये शिफ्ट करायचं असताना प्रसूती वॉर्डातील मावशी शांताबाई पवार या कर्मचारीला, तिथं सर्वजण मावशी म्हणतात, या कर्मचारी महिलेनं पेशंटच्या नातेवाईक व पतीला कपडे बदलवणे व धुण्याकरता पाचशे ते सातशे रुपयांची मागणी केली व पैसे न दिल्यास बिना कपड्यानं पेशंटला रूमच्या बाहेर आणणार अशी धमकी देत पैशाची मागणी केली. शासकीय दवाखाना हा गोरगरीब व सर्वसामान्य जनतेकरता तयार केला असून यातून नागरिकांना सुविधा मिळावी ही अपेक्षा असते. मात्र शासकीय दवाखान्यामध्ये रुग्णांच्या नातेवाईकांना अरेरावी करून त्यांच्याकडून रकमा वसूल केल्या जात आहेत. या घटनेची माहिती सामाजिक कार्यकर्ते चेतन राऊत यांना देण्यात आली. त्यांनी शासकीय दवाखान्यात येऊन त्या मावशीशी चर्चा केली. मात्र मावशीनं अरेरावीची भाषा करून माझं कुणी काही वाकडं करणार नाही, या पैशामध्ये वरपासून तर खालपर्यंत सर्वांचा वाटा असतो असं ठणकावून सांगत पैसे न दिल्यास प्रसूती झालेल्या महिलेला व बाळाला त्याच अवस्थेत ठेवणार असं सांगण्यात आलंय. शासनाकडून मोठ्या प्रमाणात या कामाकरता मासिक मानधन मिळत असताना सुद्धा शासकीय कर्मचारी या गोरगरीब पेशंटकडून पैशाची मागणी करून त्यांना त्रास देत आहेत. या व्यतिरिक्त पैशांवरती कुठल्याही प्रकारचं वचक नसल्यानं अशा अनेक मावशांकडून पेशंट व नातेवाईकांची पिळवणूक केली जाते. अशा प्रकारे गोरगरीब पेशंटकडून धमकावून व उपचाराच्या नावावर अवैधरित्या पैशाची वसुली व शासकीय दवाखान्यात सर्रास सुरू आहे. याकरता वरील सामाजिक कार्यकर्ता यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन गोपनीयरित्या या मावशीची अवैध वसुली व अधिकारी कर्मचाऱ्यांची चौकशी करावी, तसेच तेथील सीसीटीव्ही फुटेज सुद्धा तपासून घ्यावं. जर या प्रकरणात मावशी व इतर कोणी दोषी आढळल्यास त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करून नोकरीतून बडतर्फ करावे अशी मागणी चेतना अर्जदार चंद्रकांत राऊत, सामाजिक कार्यकर्ता सूरज रामटेके, सामाजिक कार्यकर्ता ज्योती पवार, राहुल पवार, बबिता राठोड, आशिया असीम, लक्ष्मी कवाडे, सुनंदा सुनील नवघरे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.